नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले. आज मी ना एक ऑनलाईन साडी मागवले. मी धनश्रीकडून साडी मागवले, जिचा यूट्यूब चॅनल आहे House Queen म्हणून, आणि तिचं चंद्रमा म्हणून पेज आहे, तर त्या इथून साडी मागवले. हे बघा, हे बघा, चंद्रमा म्हणून तिचं पेज आहे, तर तिथून साडी मागवले. मी शनिवारी ऑर्डर केली होती, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मी तर ही साडी मी शनिवारी ऑर्डर केली आणि आज बुधवार आहे. आज साडी मला रिसीव झाली. तर चला पाहूया आपण साडी कशी आहे ती. ही बघा, ही साडी आहे. फिरता कलर आहे, थोडासा असा लाईटवर ना असं वाटतं फिरता कलर आहे, छान वाटते. आणि हा त्याचा पदर आहे. तर ही साडी मागवली. पहिल्यांदा मी अशी कलर मागवला आहे. माझे सहसा कलर पिंक नाहीतर मग येल्लो वगैरे हे असतात. हा मी असा कलर फर्स्ट टाईम मागवला आहे, पण छान आहे साडी आणि सॉफ्ट आहे साडी, एकदम एकदम नरम आहे साडी. बघा, एकदम नरम साडी आहे, म्हणजे अशी चुरगळल्यानंतर पण चुरत नाही आहे. हे बघा, नुसता असा हात फिरवला तरी साडी व्यवस्थित. तर ही अशी साडी आहे, मस्त साडी आहे, छान आहे. कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला हिचा नंबर देईन. गणपतीला ओवशासाठी जायचं आहे आणि मग नवीन साडी हवी ओवसा म्हटल्यावर, तर ही छान अशी साडी मागवलेली आहे. मस्त वाटतंय, कलर आहे बघा ना, कॉम्बिनेशन पण छान वाटतंय हे याला, मस्त वाटतंय. तर अशी ही साडी आहे, मस्त आहे. कपडा पण खूप छान आहे, स्मूथ आहे एकदम कपडा. मला तर साडी आवडली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा आणि
व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.